Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
राळेगाव येथे कोल्हे सभागृहामध्ये विदर्भ स्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा संपन्न. राळेगाव येथे महाराष्ट्र प्रदेश भोई समाज सेवा संघ यवतमाळ व महाराष्ट्र जनाधिकारी संघर्ष सेना यवतमाळ च्या वतीने दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी कोल्हे सभागृह राळेगाव येथे विदर्भ स्तरीय वधूवर परिचय मेळावा व समाज जोडो अभियान तथा सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खासदार संजय देशमुख, उद्घाटक म्हणून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, आमदार बाळासाहेब मंगरुळकर, संजयजी मेश्राम, उमरेड मतदारसंघ तथा भोई समाजाचे नेते दीनानाथ वाघमारे, संघर्ष वाहिनी पुंडलिकराव बावनकुळे, प्रकाश डायरे, सेवानिवृत्त सहसंचालक विदर्भ विकास मंडळ नागपूर, प्रफुल्ल मानकर, अध्यक्ष काँग्रेस कमिटी यवतमाळ तथा भोई समाजाचे नेते उपस्थित राहून समाज जोडण्याकरिता मार्गदर्शन केले. या उपवर वधूवर इच्छुकांनी आपली नोंदणी करून एकमेकांना परिचय करून दिला. तसेच स्मरणिका पुस्तके विमोचन करण्यात आले. तसेच समाजातील सेवानिवृत्त कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते व नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या भोई समाजाच्या वतीने गौरव करण्यात आला. यावेळी भोई समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राळेगाव तालुका प्रतिनिधी निलय घिनमिने.